आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकाने भवानी पेठेमध्ये प्रतिबंधित गुटख्याचा मोठा साठा पकडला. या ठिकाणी छापा टाकत पोलिसांनी तब्बल चौदा लाख रुपयांचा गुटखा जप्त केलाय. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती गुन्हे शाखेकडून देण्यात आली आहे. कामरान मुर्तजा खान वय वर्ष अठ्ठावीस, अमन मोहम्मद इस्लामुद्दीन वय वर्ष एकतीस, दोघे सध्या राहणार भवानी पेठ पुणे, मूळ राहणार उत्तर प्रदेश अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावं आहेत. भवानी पेठेतील लक्ष्मीनारायण सोसायटीत बेकायदा गुटख्याचा साठा करून ठेवल्याची माहिती पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांना मिळाली होती. पोलिसांच्या पथकानं तिथं छापा टाकला. गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून आपापल्या कार्यक्षेत्राच्या हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार व टोळी सदस्यांची तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. युनिट एकचे अधिकारी व अंमलदार हे देखील त्यांच्या हद्दीत गस्त घालत होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद व अंमलदार खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारांची तपासणी करत असताना खबऱ्यांमार्फत आरोपींची माहिती मिळाली. भवानी पेठेतील लक्ष्मीनारायण सोसायटीत प्रतिबंधित गुटख्याचा साठा करून ठेवल्याची माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी कारवाई केली. गुन्हे शाखेचे अतिरिक्त आयुक्त शैलेश बलकवडे, उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक आयुक्त सतीश गोवेकर यांच्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, पोलीस अंमलदार महेश बामगुडे, अण्णा माने, राहुल मखरे, शशिकांत दरेकर, अभिनव लडकत, निलेश जाधव, अयाज दड्डीकर, अनिकेत बाबर, विठ्ठल साळुंखे, निलेश साबळे, दत्ता सोनवणे, शुभम देसाई, प्रफुल्ल शेलार यांनी छापा टाकला. या ठिकाणी कामरान खानच्या ताब्यातून एक लाख सत्तेचाळीस हजारांचा तसेच अमन इस्लामुद्दीन यांच्या ताब्यातून टेम्पोमधून सहा लाख त्रेपन्न हजार चारशे रुपये असा एकूण चौदा लाख पाचशे ऐंशी रुपयाचा विमल पान मसाला, आर एम डी माणिकचंद, राजनिवास पान मसाला, रजनीगंधा पान मसाला, तुलसी पान मसाला असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीवर खडक पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता सन दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस तीन एक व अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.